आयसे हे पवित्र शिवभूषण त्यांचे न वर्णवे महिमान राक्षस पुशे कर जोडू नये भस्म महिमा सांगा कैसा.
मग असे हे महादेवाचं असणारं महिमान अशा प्रकारचे ग्रंथकर्ते सांगू लागले की न वर्णवेची तुझा महिमा, या महादेवाचा महिमा काय वर्णावा? हा काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठली अशा प्रकारचे असणारे या ठिकाणी भगवंत आहे तो, त्याला काय एक करता येत नाही. कृतुमा कृतुम शक्ती असणारी या महादेवाजीकडे आहे. हा मग अशा प्रकारच्या नुसत्या भस्मामुळं पापिष्ट उद्धारला म्हणून त्या असणार आणि त्या ठिकाणी त्या राक्षसांना असणार आणि त्या ठिकाणी ऋषींना विचारलं मला भस्माचा महिमा सांगा बरं एकदा.
भस्म कोणते उत्तम शिवभक्ती लावावे कैसे नेम यावरी वामदेव उत्तम चरित्र सांगे शिवाचे.
हे असणारे या ठिकाणी ऋषीवर्या, हे देवादी देवा तुम्ही एक असणारे या ठिकाणी गुरु अशा प्रकारचे आहात आणि मला हे भस्म कोणतं चांगलं आहे कसं लावावा त्या ठिकाणी आपण आणि शिवभक्तीकड असणार शिवभक्तीचे आणि कशा प्रकारचे नियम आहेत, कोणत्या नियमाने शिवभक्ती करावी असं सांगा म्हणल्याबरोबर वामदेव असणारे काय सांगतायत.
मंदरगिरी परम पवित्र उंच योजन अकरा सहस्त्र त्यावर एक दात्रिनेत्र देवासहित पातला.
आणि असणारा आणि तो महेंद्रागिरी पर्वत असणारा त्या ठिकाणी किती आहे चौवेचाळीस कोस अशा प्रकारची त्याची उंची चौवेचाळीस हजार कोसापर्यंत उंची आहे. त्या ठिकाणी असणार आणि देवादिदेव सगळे असणारे महादेवजी घेऊन बसलेले आहेत.
यक्षगण गंधर्व किन्नर चारण पिशाचे गुह्यक समग्र देव उपदेव पवित्र महेश वेष्टो न बैसले.
आता अशा उंचीच्या ठिकाणी असणारे महादेवजी त्या ठिकाणी काय केलेलं, यक्ष गण गंधर्व सिद्ध चारण अशा प्रकारचे आणि इंद्रदेव आणि उपदेव म्हणजे असणारे इंद्रदेवांचे पूर्ण असणारे तेहतीस कोटी देव सगळेचे सगळे त्या ठिकाणी आले. आल्याच्या नंतर महादेवजीच्या भोवताली सगळे बसलेले आहेत. महादेवजी मध्यभागाच्या ठिकाणी बसले.
मरुदगण पितृगण समस्त एकदश रुद्र द्वादश आदित्य अष्टवसु अष्ट भैरव सत्य अष्टदिक्पाळ पातले.
बघा त्या ठिकाणी अहो कसं आहे, मूळ माणूस त्या ठिकाणी आल्याच्या नंतर बाकीचे या मनाची गरजच नाही, मनानच येतात त्या ठिकाणी. अष्टवसू अष्टदिगपाल नऊ ग्रह त्या ठिकाणी आलेले आहेत, बारा सूर्य त्या ठिकाणी आलेले आहेत, कोण आलेले आहेत, मनु आलेले आहेत, सगळेचे सगळे त्या ठिकाणी आले. पुन्हा त्या ठिकाणी लोकपाल आले त्या ठिकाणी असणारे आणि सगळेचे सगळे दूत, महादेवाचे दूत आले, विष्णूचे दूत आले, सगळेच त्या ठिकाणी आणि येऊन सभेला महादेवाचे हजर झाले.
अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषीश्वर साठ सहस्र वालकिल्य ब्रह्मपुत्र पाताळ नाग पृथ्वी चंद्रपवर शंकरा वेष्टन वैसले.
बघा, मूळ असणारे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी आणि त्या ठिकाणी साठ हजार वालकिल्ले ऋषी हे ब्रह्मदेवापासून तयार झालेले. अशा प्रकारचे ते अठ्ठ्याऐंशी आणि ही साठ एवढी आलेले. तर खाल्ले पाताळातले नागकुळ बी आलेले, तर वरले स्वर्गातले बी आले, चौकडले आले, कुणी खाली राहिले नाही. कारण का स्वतः देवाधिदेव महादेवांची असणारी त्या ठिकाणी सभा होती.
विष्णू विधी पुरंदर शिवध्यान पाहती समग्र भूतांचे मेळ्या पारे मंदराचळे मिळाले.
आणि त्या मंदिराच्या पर्वताच्या ठिकाणी स्वतः विष्णुदेव आलेले आहेत. आता विष्णुदेव आल्याच्या नंतर त्यांचे गण राहतील का? हा, सगळेचे सगळे त्या ठिकाणी आलेले, छप्पन कोटी असणारे त्या ठिकाणी त्यांचे गण आले. ब्रह्मदेव स्वतः त्या ठिकाणी आलेला आहे. मग तिथं राहिलं कोण शिल्लक? पाताळ आलं, स्वर्ग आलं, मृत्यू आलं, कुणी राहिले नाही. तर ऋषी आले, मुनी आले, चट आले, कुणी राहिले नाहीत त्या ठिकाणी. सगळेचे सगळे कशासाठी आले? महादेवजी आपल्याला काय उपदेश करतायत ते हे ऐकायचे. महादेवांची असणारी आराधना कशा प्रकारची आहे, महादेवजी असणारे त्या ठिकाणी ध्यान कसे लावतायत हे असणारं बघायचंय सगळ्याला.
सिंदूरवदन वीरभद्र कुमार साठ कोटी गण समग्र पुढे विराजे नंदिकेश्वर दुसरा मंदार शुभ्र दिशे.
आणि असणारे साठ हजार गण घेऊन असणारे स्वतः वीरभद्र असणारे त्या ठिकाणी आलेले. तर दुसरा असणारा त्या ठिकाणी आणि नंदी आहे, तेही असणाऱ्या दुसऱ्या एखाद्या मंदिराच्या पर्वतासारखा मोठा लट तो हे असणारा आणि ईश्वराच्या समोर महादेवजीच्या समोर असणारे बसलेले तर.
ते ते आले सनत कुमार साष्टांग करणी नमस्कार स्तवन करणी अपार विधिभूत धारणा विधी पुसता.
आणि त्या ठिकाणी सनत कुमारही असणारे त्या ठिकाणी आलेले आहेत. आल्याबरोबर त्यांनी साष्टांग नमस्कार असणारा कोणाला? महादेवजीला केलेला आहे. आणि नमस्कार केलेला बसलेले तर आणि महादेवाचे तर लाडके भूतच आहेत, सगळे भूत त्या ठिकाणी असणारे आणि त्या ठिकाणी येऊन बसले बरं.
यावर बोले बी जीवन निळ विभूती जाना तेची निर्मळ शुद्ध करून या गोमय गोळा मृत्तिका करण विरहित.
असं असणारे याच्यानंतर असणारे त्या ठिकाणी महादेवजी असणारे बोलू लागलेले आहेत की या ठिकाणी शुद्ध अशा प्रकारची असणारी जमीन करायची, त्याच्यावर असणार
माती लागू द्यायची ना शेणाला गायच्या.
गाईचं शेण असणारे त्याला माती लागू द्यायची नाही, हं? माती लागू द्यायची नाही. आणि गोमूत्रही तशाच प्रकारचं असणारा आदर घ्यायचं.
ते वाळून उत्तम मग करावे त्याचे भस्म शुद्ध विभूती मज परमा शिव गायत्री मंत्री जे.
आणि असणार त्या ठिकाणी तेच असणार मातीनं लागलेलं असणारं शेण घ्यायचं, ते असणारं आदर असणारं अशा प्रकारचं वाळवायचं. हां, आता जमिनीवर वाळवायचं म्हणजेच माती लागते, म्हणून त्याला आदर असणारं त्या ठिकाणी आता महिलांना माहिती आहे ते गवऱ्या लावतात, त्यात गोमूत्राच्या ठिकाणी ते चुरायचं, त्याच्या गवऱ्या लावायच्या आणि त्याचा भस्म असणारा त्या ठिकाणी करायचा, त्याच्यावर गायत्री मंत्र असणारा बोलायचा.
आदी अष्टांग लाविजे ऊर्ध्व मग मस्तका भोवती वेष्टिजे शुद्ध तर्जनी न लाविजे निषिद्ध कनिष्ठा वेगळे करावे.
आणि नंतर असणारा आपल्या अष्टांगाच्या ठिकाणी लावायचं, म्हणजे अष्टांग योगे नशिनीच्या अशा प्रकारचे लावायचं. नंतर असणारं त्या ठिकाणी आणि समोरून असणारं कपाळाला लावायचं, त्या ठिकाणी असणारं दोन्हीकडून मानाला लावायचं, अशा प्रकारचं असणारं ते भस्म लावायचं.
दोन बोटाने लावावे भाळी अंगुष्ठे मध्यरेखा ते जागळी आयसे त्रिपुंडा धारण चंद्रमौळी सनत कुमाराय सांगत.
आणि असणारे कपाळाला लावायचं म्हणल्याच्या नंतर ते दोन बोटानं असणारं आणि लावायचं अशा प्रकारचं असणारं सांगितलं. कुणी महादेव जे असणारे कुणाला सनत कुमाराला सांगू लागलेले इथं की अशा प्रकारचं हे भस्म तयार करायचं आणि ते भस्म असणारं आपल्या कपाळाला लावायचं.
तर्जनीने लाविता सर्वांगी विभूती त्रिबोटी लाविजे निश्चिती येणे महापातके भस्म होती शिवभूषण प्रसादे.
आणि असणारं तर्जनी म्हणजे असणारं आपल्यासारखे तीन बोटानं असणारं ते भस्म असणारं लावायचं आणि असणारं भाव शुद्ध अशा प्रकारचा ठेवायचा, जेणेकरून त्या ठिकाणी ते भस्म लावल्याच्या नंतर पाठीमागले पाप असणारे त्या ठिकाणी संपूर्ण असणारे जात आहेत.
अगम्य गमन पोसुरापान ब्रह्महत्या गोहत्या भक्ष्य भक्षण महापापाचे पर्वत जाणे भस्म चर्चेने भस्म होती.
बघा अशा प्रकारचे जो कोण असणारा सुरापाणी असन, ब्रह्म हत्यारी असन, गो हत्यारी असन, अशा प्रकारचे पाठीमागं केलेले जे पाप आहेत एवढे मोठे मोठे सुद्धा पाप त्या ठिकाणी ते भस्म असणारं परिधान केलेल्याच्या नंतर ते असणारे भस्मामुळे ते पाप जळून भस्म होत आहेत.
आयसा भस्माचा महिमा वामदेव ब्रह्मराक्षस सांगे सर्व विमानाले अपूर्व दिव्य रूप असुर झाला.
आणि हीच कथा असणारी त्या आणि कुठं महेंद्रगिरी पर्वतावर असणारी ठरलेली कथा हे वामदेवांना माहिती होती. तीच वामदेवाने ही कथा असणाऱ्या आणि त्या राक्षसाला सांगितली.
सांगितल्याबरोबर असणारं ह्याचं नुसतं ऐकल्यामुळं आणि त्याचे पाप सगळे संपून गेले. भरकून स्वर्गातून खाली विमान आलं.
कैलासा प्रती जाऊन राहिला शिवरूप होऊन, वामदेव पृथ्वी पर्यटन स्वइच्छेने करिता चालिला.
असं अशा प्रकारचा आणि कैलासाच्या ठिकाणी गेला आणि त्या कैलासाच्या ठिकाणी महादेवाच्या गणामध्ये गण होऊन असणारा तो राहिलेला राक्षस. बघा किती महत्व आहे. नुसती कथा आणि त्या ठिकाणी एक आग्रमन करून ऐकल्यामुळं तेवढं त्याचं पापाचं दहन अशा प्रकारचं झालं. भस्म तरी लिहिला का नाही, नुसतीच कथा ऐकली. संतांच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती याने पण त्या अशा प्रकारची अवस्था झालेली. संतांच्या नुसत्या भेटीमुळं एवढं झालं. वाल्या कोळ्याचं पाप कशामुळं गेलं? नुसत्या संतांच्या भेटीमुळं गेलं. तशा प्रकारचे संत भेटी बहु दुर्लभ अशा प्रकारची अवस्था आहे. नुसतं त्यांनी सांगितल्याबरोबर त्याचे पाप गेले, कैलासाच्या ठिकाणी गेला वामदेव असणारे आणि पृथ्वी पर्यटन करण्यासाठी निघाले.
सत्संगाचा महिमा थोर वामदेव सांगे तरला सुर, भस्मलेपेने भाल नेत्र सदा सुप्रसन्न भक्तांशी.
अहो असणारा संतांचा महिमाच अशा प्रकारचा असणारा मोठा अशा प्रकारचा आहे. काय सांगू संतांचे उपकार. हा एवढे उपकार या संतांनी आपल्यावर करून ठेवलेले आहेत की त्याने त्या ठिकाणी असणारं कशा प्रकारचं आपल्याली हे असणारी दुस्तर अशा प्रकारची नदी पार करण्यासाठी कोणते उपाय आहेत हे संतांनी सांगितलेले आहेत. म्हणून तुकोबाराय काय म्हणलो, तुका म्हणे केली सोपी पाय वाट आहे का नाही, सोपं करून दिलेले आहे आपल्याला. पहिल्या काळामध्ये कसं होतं, यज्ञ करायचे, नाना प्रकारांचे अनुष्ठान करायचे, जप तप क्रिया कर्म करायचे. आता आपल्याच्यानं तेवढं होऊ शकत नाही. हा मग ह्या कलियुगामध्ये सोपं करून दिलेलं आहे, फक्त त्या भगवंताचं नामस्मरण करायचे. आणि पुन्हा तुकोबारायांनी सांगितलं, दळिता कांडिता जेविता ग बाई आहे. हा सगळं काम करीत असतानाच फक्त नाव घ्या, काम बी सोडू नका म्हणले, फक्त नाव घ्या. देवाचं नाव घेतलं ना तुम्हाला मोक्ष मिळते. अशा प्रकारचा असणारा या ठिकाणी संतांचा महिमा मोठा आहे. आणि असणारे या ठिकाणी वामदेवाने एवढ्या मोठ्या असणारा पापिष्ट राक्षसाचा सुद्धा उद्धार केला. आणि स्वतः असणाऱ्या वामदेवाने सांगितलं की बाबा गे अंतकरणातून या ठिकाणी ते जर भस्म लावलं तर त्या ठिकाणी दुःख असणारे येत नाहीये, त्या ठिकाणी सुख प्राप्त होतं आणि त्या ठिकाणी पाप नष्ट होत आहे.
मंत्र तीर्थ द्विजदेव गुरु यज्ञ ज्योतिष औषध सर्व, येते जैसा धरिता भाव सिद्ध तैसे तयांसे.
हा जैसा भाव तैसा देव आहे. हा त्या ठिकाणी असणार अहो मंत्रण तंत्रण जपन तपन अनुष्ठान करायची काय गरज आहे का नाही. आता आपण या ठिकाणी दगड म्हणलं तर दगडच आहे आणि देव म्हणला तर देवच आहे, अशा प्रकारची अवस्था आहे का नाही. हा आता त्या ठिकाणी आता मानला तर देव नाही तर नाही अशी अवस्था होती ना. मग आपला भाव पाहिजे. हा, शुद्ध बीजाची या पोटी आपलं भाव असताना शुद्ध पाहिजे ना. भावच जर शुद्ध नाही तर त्या ठिकाणी देव तरी काय करणार आहे? म्हणून पहिलं भाव पाहिजे. हा, आणि भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा. कोण म्हणलो? हा, तुकोबाराय म्हणले. मला अगोदर त्या देवाविषयी भक्ती पाहिजे आणि त्या भक्तीविषयी मला प्रेम पाहिजे, तरच मला ज्ञान दे. नसता ज्ञानाची काही गरज नाही. त्या ज्ञानामुळे नुसता गर्व आणि अभिमान टाटा चढत चलतो, म्हणून हे मला नको आहे.